जाऊन सांगू दारोदारी, पोक्सो कायदा निघाला भारी, जाऊन सांगू दारोदारी. अरे गुन्हेगाराला शिक्षा होईल नका कुणी विसरू, अरे गुन्हेगाराला शिक्षा होईल नका कुणी घाबरू. अन चला चला जागर झालाय सुरू, हो चला चला जागर झालाय सुरू, अहो चला चला जागर झालाय सुरू.
साहेब नमस्कार. साहेब नमस्कार. अहो त्या छकुलीची आई यांच्या मुलीवर अतिप्रसंग झाला साहेब.
अतिप्रसंग? अरे अरे, खूप वाईट घटना घडली. असं व्हायला नाही पाहिजे. संबंधित प्रकरणाची तक्रार नोंदवलेली आहे का पोलीस स्टेशनला? बर बर बर. ताई, तुम्ही काही काळजी करू नका. जिल्हा विधी सेवा प्राधिकरण तुमच्या पाठीशी आहे. जिल्हा विधी सेवा प्राधिकरणामार्फत तुम्हाला मोफत वकील दिला जाईल. कोणताही खर्च तुम्हाला लागणार नाही. जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाच्या मार्फत संबंधित प्रकरण हे मोफतरित्या न्यायालयामध्ये लढलं जाईल. तुम्ही काही काळजी करू नका.
खूप खूप धन्यवाद साहेब. पण पण समाजामध्ये कुठे आमची काही बदनामी तर होणार नाही ना?
नाही नाही, बदनामी होणार नाही. संबंधित प्रकरणाची कुठेही माहिती जाणार नाही. कोणत्याही वृत्तपत्राला बातमी बातमी बातमीला माहिती जाणार नाही. प्रसार माध्यमांना सुद्धा जाणार नाही. एवढंच काय, जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाच्या मार्फत मुलीच्या उज्ज्वल भविष्याकरिता आणि तिच्या पुनर्वसनाकरिता जिल्हा विधी सेवा प्राधिकरणामार्फत मनोधैर्य योजनेअंतर्गत आर्थिक मदत दिली जाईल आणि त्यासोबतच संबंधित प्रकरणाचं जे बयान आहे ते कोर्टामध्ये घेतलं जाईल, बंद खोलीमध्ये घेतलं जाईल आणि जेव्हा त्या मुलीचं बयान घेतलं जाईल त्यावेळेस संबंधित प्रकरणाशिवाय कोणत्याही इतर व्यक्तीला त्यामध्ये हस्तक्षेप करता येणार नाही. मुलीचं बयान घेण्याच्या वेळेस संबंधित प्रकरणाचे वकील, जजेस, अधिकारी आणि आमचे कर्मचारी राहतील. बाहेर कोणत्याही व्यक्ती त्यामध्ये हस्तक्षेप करणार नाही आणि सर्व माहिती गोपनीय राहील. तेव्हा तुम्ही काही काळजी करू नका. आमचे विधी स्वयंसेवक गणेश आहे, त्यांच्याकडे आपली माहिती नोंदवा. आमचं जिल्हा विधी सेवा प्राधिकरण तुमच्या पाठीशी आहे. तुम्ही काही काळजी करू नका.
धन्यवाद साहेब.